नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त तुकाराम मुंढे यांच्या विरोधात अविश्वासाचा ठराव आज 25 ऑक्टोबर 2016 रोजीच्या विशेष महासभेत सभागृह नेते JD सुतार यांनी मांडला.
महापौरांचे दिनांक 20/10/2016 रोजीचे पत्र. स्थायी समितीच्या 14 सदस्यांच्या स्वाक्षरीने नवी मुंबई महापालिका आयुक्त श्री तुकाराम मुंढे यांची नवी मुंबई महापालिकेचा पदभार स्वीकारल्यापासून ते आतापर्यंत त्यांनी नवी मुंबईचे महापौर, नगरसेवक यांचा अवमान करणे, महासभा स्थायी समितीच्या अधिकारात गदा आणणे, धोरणात्मक विषय महासभेत न आणता आपल्या अधिकाराच्या पलीकडे अंमलबजावणी करणे, जनतेच्या मनात लोकप्रतिनिधीविषयी हेतुपुरस्सर रोष निर्माण करणे, लोकनियुक्त सदस्यांना अपमानित करणे, त्यांना स्वरबुद्धीने वागणूक देणे, मूलभूत नागरिक सुविधाबाबतची अकार्यक्षमता, एकेकोर मनमानी कार्यपद्धती, लोकशाही पद्धतीने काम न करता हुकुमशाही पद्धतीने काम करणे, तसेच स्थायी समितीच्या महासभेला अपवाद वगळता हजर न राहणे अशा कार्यपद्धतीनुसार त्यांची गैरवर्तणूक, बेजबाबदार आणि कर्तव्यात हयगय केले आहे. त्यामुळे श्री तुकाराम मुंढे, आयुक्त, नवी मुंबई महापालिका यांच्यावर महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम कलम 36(3) अन्वये अविश्वास ठराव या ठिकाणी दाखल करण्यात येत आहे.
सभागृहात मांडलेल्या अविश्वास ठरावाला शिवसेनेचे स्थायी समितीचे सभापती शिवराम पाटील यांनी अनुमोदन दिले.
आज या सभेमध्ये सभागृह नेते JD सुतार यांनी हा जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे त्यास मी अनुमोदन देत आहे.
आयुक्त तुकाराम मुंढे यांच्या विरोधात सत्ताधारी पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसने विरोधी पक्ष असणाऱ्या शिवसेनेच्या मदतीने मांडलेल्या अविश्वास ठरावाच्या बाजूने एकूण 104 नगरसेवकांनी मतदान करत पाठिंबा दर्शविला, तर उर्वरित भाजपच्या 6 नगरसेवकांनी विरोधात मतदान केले.
या ठिकाणी स्थायी समितीच्या 14 सदस्यांनी मागणी करून बोलावलेली ही विशेष सभा, या विशेष सभेमध्ये सभागृह नेते यांनी मांडलेला प्रस्ताव आणि स्थायी समिती सभापती यांनी दिलेलं अनुमोदन यातून हा मंजुरीसाठी टाकलेला ठराव या ठिकाणी खऱ्या अर्थाने लोकशाहीसाठी ही गोष्ट उचित नाही, तरी असं असताना देखील या ठिकाणी 105 विरुद्ध 6 मताने हा प्रस्ताव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी हा प्रस्ताव महापालिका आयुक्त तुकाराम मुंढे यांच्या बोलत देणार आपल्याला. या ठिकाणी महापालिका आयुक्त तुकाराम मुंढे यांच्या विरुद्ध हा अविश्वासाचा ठराव या ठिकाणी मंजूर झालेला आहे. आणि हा मंजूर झालेला ठराव या ठिकाणी का आणावा लागला, लोकशाहीमध्ये ही वेळ का आली, या ठिकाणी याच्यावर निश्चितपणे चर्चा झाली पाहिजे. आणि ही चर्चा करण्यासाठी मी आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे संधी देणार आहे, परंतु लोकशाहीच्या दायऱ्यामध्ये या ठिकाणी आपण या ठिकाणी चर्चा करायची आहे.
सदर प्रस्ताव या ठिकाणी कलम 36(3) प्रमाणे या ठिकाणी मंजूर केलेला असून तात्काळ प्रभावाने माननीय मुख्यमंत्री महोदय यांना विनंती करण्यात येत आहे की या ठिकाणी तातडीने दुसऱ्या प्रतिनियुक्तीवरील अधिकाऱ्याची या ठिकाणी नेमणूक होईपर्यंत संबंधित या ठिकाणी सिडको किंवा जिल्हाधिकारी यांच्याकडे या ठिकाणचा पदभार सोपवण्यासाठी देखील हे सभागृह या ठिकाणी मंजुरी देत आहे.
तसेच मला बाजू मांडण्याची संधी सभागृहाने दिली नसल्याची खंत आयुक्त तुकाराम मुंढे यांनी बोलून दाखवली.
मी तेच सांगितलं सिम्पल, मी नियमाप्रमाणे काम करत होतो, पब्लिक इंटरेस्टमध्ये काम करत होतो, आजही करत राहील, जोपर्यंत असेल तोपर्यंत त्याचप्रमाणे करत राहील. नैतिकतेच्या बाबतीतला इश्यू म्हणजे सभागृहातला जरी असेल तर मी हे सांगेन की ज्यावेळेस माझ्यावेळेस नो कॉन्फिडन्स येतो, नो कॉन्फिडन्स येण्यावरती त्यांनी जे काही त्याच्यामध्ये चार्जेस ठेवलेले होते की जे काही विषय होते आणि म्हणून मला ते जे काही डिबेट करत असतील, इश्यू मांडत असतील, त्यांच्यावरती उत्तर देण्यासाठी मी स्वतः तिथं हजर होतो. That was the reason. ती माझ्यामध्ये नैतिकता आहे आणि होती म्हणून मी तिथपर्यंत गेलो. मला जर ते करायचं नसतं तर मी सभागृहामध्ये स्वतः गेलो नसतो. आणि म्हणून नैतिकतेच्या बाबतीत पूर्णपणे नैतिकता असल्यामुळेच मी त्यांच्यासमोर आणि मी महापौर महोदयांना रिक्वेस्ट पण केली होती की मला बोलू द्या, पण मला अन्याय नाही केल्यामुळे मी त्याच्यामध्ये काही बोललो नाही, कारण चेअरचा जो अधिकार असतो आणि त्या अधिकाराचा मी मान राखून मी त्याच्यामध्ये काही इंटरव्हेन्शन केलं नाही. आणि म्हणून इथं येताना मला शासनाने नेमलेलं आहे, कायद्यानुसार नेमलेलं आहे, त्याचप्रमाणे ज्यावेळेस शासन मला काढेल त्यावेळेस मी जाईल आणि त्याप्रमाणे कारवाई करेल.
आजच्या विशेष महासभेत आयुक्तांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर झाल्याने आयुक्त तुकाराम मुंढे यांना नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासकीय मुख्यालयातील प्रवेशबंदीवर शिक्कामोर्तब झाले हे नक्की. कॅमेरा पर्सन ज्ञानेश्वर सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.